हाय, असं मस्तपैकी आज छान असं मेकअप केलेला आहे. आणि आज हरतालिकेचा उपवास आहे ना, मग तुम्हाला सांगू का आमच्या इकडं कशी पूजा असते, मी दाखवते. हे बघा, आरत्या वगैरे अशा लावलेल्या आहेत मस्तपैकी आणि फुलं, रांगोळी आणि अगरबत्ती वगैरे आणि पाच फळं, अशा प्रकारे तुम्हाला सांगायचं असं मी पूजन केलेलं आहे. बघा, खूप सुंदर असं आहे मस्तपैकी. आमच्या इकडे अशीच पूजा असते. मग आमच्या इकडे जशी असते तशी मी करत असते. तर बघा कशी केलेली आहे पूजा. आणि जर तुम्हाला जर आवडली तर मस्तपैकी असा गेटअप वगैरे, तर माझ्या चॅनलला बघा. आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर डिसलाईक करा. Bye bye.